जयमल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकोबा तालुक्यातील तळोदा ते गुजरात सीमेचा रस्ता तातडीने दुरुस्त करा अशी मागणी अक्कलकोबा विधानसभा भाजप प्रमुख नागेश पाडवी यांनी केली आहे नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकोबा तालुक्यातील तळोदा ते गुजरात राज्याच्या सीमेपर्यंत जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे त्रेपन्न बी सध्या प्रचंड धोकादायक बनला असून या रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत प्रवास करताना वाहनचालकांना अक्षरशः जीव मुठीत धरून चालावे लागत आहे यामुळे दररोज अपघात होण्याचे प्रमाण वाढले असून नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे या गंभीर परिस्थितीची दखल घेत अक्कलकुवा विधानसभा भाजप प्रमुख नागेश दिलवरसिंग पाडवी यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे लेखी निवेदन देत रस्ता तात्काळ दुरुस्त करण्याची जोरदार मागणी केली आहे नागेश पाडवी यांनी म्हटले आहे की तळोदा ते गुजरात हद्दीपासूनचा रस्ता अक्षरशः उद्ध्वस्त झाला आहे मोठमोठे खड्डे खराब झालेला डांबर आणि वाहतुकी सडथळा निर्माण करणारी अवस्था यामुळे लोकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे संबंधित विभागाने तात्काळ कारवाई करावी अन्यथा आम्हाला आंदोलनात्मक भूमिका घ्यावी लागेल या मार्गावरून दररोज हजारो वाहने जात असून व्यापारी व शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे अक्कलकुमा प्रतिनिधी सह सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार जो सेवा नेत्र हायवे आहे तो चळोदियाहून तर गुजरात हद्द गवाडीपर्यंत अत्यंत रस्ता खराब झालेला आहे म्हणून आम्ही एक धुळ्याला बांधकाम विभागाला आम्ही पत्र दिलेलं आहे आणि या रस्त्यावर जिथे जिथे पुलं आहे तिथे कचडे तुटलेले आहे काही पुलाजवळ खड्डे पडलेले आहे एक्सिडंट दररोज होत आहे तरी आम्ही पत्रादुबार एक विनंती केली आहे लवकरात लवकर कचरे किंवा रस्ता दुरुस्ती करून जनतेला येण्या जाण्यासाठी रस्ता सुरळीत करावा